राऊत बोलतात, थेट जाऊया.
वाटतं आमच्याकडले हे जे टास्क आहे जागा वाटपाचं ते पूर्ण होईल.
नाही, पण राऊत साहेब, तुमचं एकूण तुम्ही म्हणतात की राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी कोणी चेहरा मुख्यमंत्री पदासाठी नसेल तर राज्यात congress हा, पण काँग्रेसकडे असा कोणी चेहरा नाही का की जो राज्यात मुख्यमंत्री पदाचं नेतृत्व?
मी असं म्हणालो नाही की त्यांना इथे येऊन मुख्यमंत्री, ते राष्ट्रीय नेते आहेत. त्यांनी जाहीर केलं, माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी जाहीर कार्यक्रमात सांगितलं होतं, कोणी तुमच्याकडे चेहरा असेल तर समोर आणा, मी पाठिंबा देतो. लोकांच्या मनात संभ्रम नको, लोकांच्या मनात संभ्रम नको की या राज्याचं नेतृत्व कोण करेल भविष्यामध्ये. हा संभ्रम दूर व्हायचा असेल तर आपण चेहरा जाहीर केला पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे किंवा शिवसेनेची भूमिका आहे आणि त्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. म्हणजे खांद्यावरती कोणाचं मुंडकं आहे ते लोकांना दिसलं पाहिजे ना, नुसतं धड घेऊन काय चालणार जाणार पुढे समाजामध्ये, लोकांमध्ये.
राऊत साहेब, नाना पटोलेंनी काल म्हटलं की दसऱ्याच्या मुहूर्तावर महाविकास आघाडीची पहिली यादी जाहीर होईल.
नक्कीच होईल आणि मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे बहुसंख्य जे आमचे उमेदवार आहेत ते दसऱ्याच्या आधी यादी तयार झालेली असेल आमची.
आहे असं नाही, पण त्यातही
सर, कल मीटिंग के बाद nanapatole ने कहा कि दशहरा के बाद हम फाइनल करेंगे.
उससे पहले ही हो जाएगा, उससे पहले हो जाएगा.
हाँ, उससे पहले ही हो जाएगी. और मुख्यमंत्री के चेहरे को लेके आपने कहा कि उद्धव,
देखिए, मुख्यमंत्री पद की जो चर्चा है ये दिल्ली में होती है. आप मुझे बता सकते हैं कि congress का मुख्यमंत्री महाराष्ट्र में तय होगा? अगर किसी राज्य में करना है तो वो तो वहाँ दिल्ली में जाना पड़ेगा. उनकी एक सिस्टम है, वर्किंग कमेटी है, लीडरशिप है, हाई कमांड है. यहाँ कैसे बात करेगा कोई मुझे बनना या नहीं बनना है? हम लोग है या शरद पवार साहब, हमारे पार्टी का जो हाई कमांड है वो महाराष्ट्र में मुंबई में है, हम हमारा निर्णय ले सकते हैं.
लेकिन उद्धव.
चलो, thank you very much.
तर प्रिया दत्त देखील आता वांद्रेमधनं आता निवडणूक लढवणार आहे.
स्वागत आहे, त्या जिंकतील. प्रिया दत्त या जर निवडणूक लढणार असतील वांद्रे पश्चिम या मतदारसंघातून तर आम्ही त्यांच्या उमेदवारीचं स्वागत करतो आणि मला पूर्ण खात्री आहे प्रिया दत्त ह्या वेळेला निवडणूक जिंकतील.
राऊत साहेब, पण जागा वाटप
सर, दीपेश म्हात्रे यांची घर वापसी झाली होती, त्यानंतर आता अशी देखील चर्चा आहे की काही आमदार ज्याप्रमाणे आपल्या संपर्कात आहेत,
मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेत इनकमिंग होईल हे तुम्ही आता भविष्यात पाहाल. दीपेश म्हात्रे कल्याण डोंबिवलीतून आलेले आहेत, ते मिंदे गटाबरोबर नाईलाजानं गेले होते. त्याच भागातले कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात जे आमचे लोक दहशतीखाली फोडले होते ते सगळे बहुतेक लोक शिवसेनेमध्ये परत येत आहेत.
40 आमदारांपैकी कोणी आमदार संपर्कात आहे?
राऊत साहेब, शरद पवार, राऊत साहेब, शरद पवार त्यांना जे सोडून गेलेले आमदार आहेत त्यांनाही परत घेण्याच्या एकूण मनस्थितीत किंवा त्या व्यूहरचनेत दिसत आहेत.
तुम्हाला चित्र दिसेल.
अशा वेळेस shivsena सोडून गेलेल्या आमदारांना पुन्हा या निवडणुकीसाठी काही घरवापसीचे संकेत किंवा तसं काही स्वागत होईल का?
तुम्हाला तुम्ही जो प्रश्न विचारताय त्याचं उत्तर तुम्हाला प्रत्यक्ष कृतीतून दिसेल.